धुळे शहर पोलिसांनी एकाला साक्री रोड परिसरातून घेतले मुद्देमालासह ताब्यात. सविस्तर वृत्त. फिर्यादी कैलास सदाणे यांनी त्यांच्या ओमनी गाडीतील एक घरगुती सिलेंडर आणि कपड्यांचे गठ्ठे कुमारनगर साक्री रोड परिसरातून चोरी झाल्याची तक्रार दाखल केली होती. 6 ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहर पोलिसांनी तपासाचे चक्रे फिरवून गुप्त माहितीच्या आधारे आरोपी संजय साकला याला साक्री रोड परिसरातून मुद्देमालासह अटक केली. या कारवाईत साकला याने चोरी करताना वापरलेली होंडा ॲक्टिवा मोटरसायकल आणि चोरीस गेलेला 50,000 रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला. यामध्ये 22,000 रुपये किमतीचे रेडीमेड कपड्यांचे गठ्ठे, 3,000 रुपये किमतीचे HP कंपनीचे सिलेंडर आणि 25,000 रुपये किमतीची मोटरसायकल यांचा समावेश आहे. आरोपीला अटक करून न्यायालयात हजर करण्याची तजवीज करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकाने केली, ज्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक राठोड आणि अंमलदार कुंदन पटाईत, महेश मोरे, अमित रणमडे, तुषार पारदी, अमोल पगारे, शाकीर शेख, योगेश ठाकूर, मुकेश जाधव, महेश देवरे, नाथ जोगी, कापसे साळुंके यांचा समावेश होता. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विनायक बारकू मोरे पुढील तपास करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक दीपक पाटील, धुळे शहर. काल दिनांक 6/10/2024 रोजी कैलास संजय कुमार सदाने या फिर्यादीने फिर्याद दिली की त्याच्या गाडीजवळील एक घरगुती सिलेंडर आणि व्यवसायातील कपड्यांचे दोन गठ्ठे गाडीमधून गाडीचा काच फोडून चोरून नेल्याबाबतची फिर्याद दिल्याने सदर गुन्हा दाखल करण्यात आला. त्या अनुषंगाने DB पथकातील कर्मचारी आणि PSI Rathod यांना सदर गुन्ह्यातील माल हस्तगत करण्याबाबत व चोरीचा गुन्हा उघड करण्याबाबत सूचना दिल्या. सदर गुन्हा हा आम्हाला मिळालेल्या बातमीनुसार, गोपनीय बातमीनुसार उघडकीस आला असून यातील आरोपी यास 24 तासाच्या आत आम्ही त्याला पकडून अटक केलेली आहे. त्याच्याकडून 2200 रुपये किमतीचे रेडीमेड शर्ट, कपड्यांचे गठ्ठे, त्यानंतर 3000 रुपये किमतीचे घरगुती सिलेंडर, तसेच तो वापरत असलेल्या 25,000 रुपये किमतीची होंडा कंपनीची ॲक्टिवा गाडी ही सुद्धा रिकव्हर केलेली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक किशोर खाडे साहेब, DYSP साहेब, DYSP Shri Jadhav साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेली आहे.